You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
प्रशासनाशी चर्चा फिसकटली, कामगारांचा बाजारपेठेतून भव्य आक्रोश मोर्चा शुक्रवारी धडाडणार. रेल्वे मालधक्का माथाडी कामगारांच्या थकीत वेतन वसुली संदर्भातील चर्चेसाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीने निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र पाटील यांच्या दालनामध्ये सहाय्यक कामगार आयुक्त नितीन कौले यांच्यासह रेल्वे मालधक्का कामगार, जिल्हा माथाडी काँग्रेस विभाग प्रतिनिधी यांची झालेली चर्चा निष्फळ ठरल्यामुळे फिसकटली आहे. त्यामुळे यापूर्वी जाहीर केल्याप्रमाणे शुक्रवारी कामगारांचा बाजारपेठेतून भव्य आक्रोश मोर्चा शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांच्या उपस्थितीत निघणार असल्याची माहिती माथाडी काँग्रेस विभागाचे जिल्हाध्यक्ष विलास उबाळे, विभागाचे शहर जिल्हाध्यक्ष सुनील भिंगारदिवे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केली आहे. बुधवारी सायंकाळी उशिरा जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक पार पडली. यावेळी किरण काळे यांनी जिल्हा प्रशासनासह माथाडी मंडळाला धारेवर धरले, प्रश्नांची सरबत्ती केली, मात्र प्रशासनाने वसुलीची प्रक्रिया सुरू असल्याचे मेघात उत्तर दिले. अन्य प्रश्नांची उत्तरे देताना उडवाउडवीची उत्तरे दिली असा आरोप कामगारांनी केला आहे. कामगारांना न्याय देण्याऐवजी महसूल मंत्री आपल्या महसूल विभागाच्या माध्यमातून मुठभर ठेकेदारांना पाठीशी घालत आहेत, हे दुर्दैवी आहे असे म्हणत कामगारांच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरावेच लागेल, त्यामुळे मोर्चा निघणारच असा इशारा देत यावेळी काळे, उबाळे, भिंगारदिवे यांच्यासह उपस्थित कामगार प्रतिनिधी निषेध करत बैठकीतून उठून गेले. यावेळी ahmednagar माथाडी मंडळाचे सचिव प्रमोद बोरसे, कामगार अधिकारी प्रदीप जगधने, ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष मनोज गुंदेचा, कामगार प्रतिनिधी रोहिदास भालेराव, किशोर जपकर, मंगेश एरंडे, अनिल जपकर, देवराम शिंदे, बाबासाहेब वैरागळ, जयराम आखाडे, गणपत वाघमारे, दीपक काकडे, सचिन लोंढे आदी उपस्थित होते. Bureau report, A T V news, Ahmednagar.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.